प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील गट नंबर 85 मध्ये बेकायदा स्टोन क्रशर सुरू आहे. याबाबत विनोद कोळी यांनी महसूल विभाग व इतर विभागाकडे विनापरवाना काडतूस उडवले जात असल्याबाबत तक्रार केली होती. मात्र खनिज माफिया व त्यांच्यात वाद झाल्याने जीवितास धोका निर्माण झाल्याची तक्रार 8 जानेवारी रोजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. मात्र सदर तक्रार करून आज 10 दिवस झाले तरी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामधील तुकाराम दाजी शिंदे व मंडळ अधिकारी अभयकुमार शेट्टे यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामधील सहाय्यक पोलीस फौजदार संजय झोडगे यांच्यावर कलम 163 नुसार गुन्हा दाखल करावा व तुकाराम दाजी शिंदे व श्री अभयकुमार शेट्टे यांना तात्काळ अटक करावी, असं निवेदन विनोद कोळी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलं आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या तक्रारीनुसार तपासणी सुरू झाली होती. तपासणीला आलेले सर्कल तपासणी न करता परत गेले. तपासणी करण्यासाठी केशरवर गेले. केशरवर त्यांनी पंचनामा केला नाही. आमच्या पॉईंटवर बी गेले, पंचनामा केला नाही असं त्यांनी मला सांगितले. तलाठी ऑफिसमध्ये ते जाऊन आल्यावर ते उलटं खरेदी विक्रीसाठी तिकडे गेले शेतकऱ्याच्या जमिनीवर. त्यांना म्हणले खडी मेशनसाठी ही जमीन आहे, तुम्ही द्या. त्याच्यानंतर तलाठी ऑफिसमध्ये आल्यानंतर आम्हाला कळाले. आम्ही तिथे गेल्यानंतर सर्कलची चर्चा चर्चा केली, पंचनामा करा.
मागे मागे तुम्ही.
पंचनामा करा म्हणताना म्हणले आम्ही तुमच्या पॉईंटवर जाऊन आलो आहे. काय पंचनामा करताना म्हणले आम्ही तुमच्या ह्याच्यावर जाऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर म्हणले तुम्ही सही करा. सही करण्यास मी इन्कार दिला. मी म्हणलं कायदेशीर पंचनामा माझ्यासमोर करा, माझ्या पंचनामा माझ्यासमोर होऊन दे, काय तशी सही करणार नाही. असे बोलल्यानंतर तलाठीतून त्यांच्यात वाद सुरू झाला. मी त्यांना आणलेले पत्र दिले, हे पत्र घ्या आणि ह्या पत्रानुसार पंचनामा करायचा. जर माझं नुकसान झाले नसेल, झालंय नाही हे तुम्हाला कसं कळणार? त्यावर ते म्हणले तलाट्याला नाही म्हणले पेपराला आलेल्या अनुषंगानुसार मी तुमचा पंचनामा केला आहे, सही करा. नाही, तेवढ्यात नितीन चव्हाण बी तिथे आले होते, ते बी तयार होते, पण त्यांनी बी सही केली नाही आणि मी बी सही केली नाही. ह्याच्यामध्ये तलाट्याने त्यांचा वाद सुरू झाला. ते तलाट्याला म्हणाले, हा कोंबडं मिळालं तरी बी पंचनामा करायला जातोस काय, मिटवायला येत नसतं तर राजीनामा दे, असा विषय. त्यानंतर ते उठून गेले.
काय?
सर्कलवरनी पंचनामा सही केली नाही म्हणले, पंचनामा केला नाही, तसेच पंचनामा न करता निघून गेले.
तिथे
आता बी चालू आहे, उत्खनन बंद नाही. तहसीलदार मॅडमनी सुद्धा काही कारवाई केलेली नाही. मी काल जाऊन भेटून आलोय. मॅडमसुद्धा त्याच्यामध्ये ह्याच्यामागे मोठा प्रकार काय आहे हा निश्चित कारण हे मॅडमलाच माहीत आहे.
हो, नाही.
नाही नाही, झाली नाही आजपर्यंत काय प्रक्रिया झाली नाही. हे नुसतं पैसे खाऊन काय तर वेगळं वळण लागलेलं आहे आणि ह्याच्यावरून ह्यामध्ये सर्कलांचा मोठा हात आहे.